नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये. आज आपल्याकडे पापड मशीनचा डेमो घेण्यासाठी नांदेडहून कस्टमर आलेले आहेत. जे मॅडम आलेत नांदेडचे आणि हे जे कस्टमर आहेत हे तुळजापूरहून आलेले आहे. यांचं लोन सँक्शन झालेलं आहे. यांचं पापड मशीन, आटा चक्की अशा 3 मशीनचा सेटअप आहे. तर त्यांना आपण आता लाईव्ह डेमो करून ट्रेनिंग देत आहोत. तर हे कस्टमरचं पीठ आहे आणलेलं नागलीचं. तुम्ही बघता आता पहिले या मशीनला अटॅच शीटर मशीन आहे, SS चा स्क्रू आहे, प्रॉपर क्रॉम्प्टनची मोटर आहे. हे पीठ तुम्हाला दोनदा मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मळल्यानंतर पीठ पाणी एकजीव व्यवस्थित होतं. हे तुम्हाला उडद असेल तर 3 वेळेस मळावं लागतं. तिसऱ्यांदा तुमची जी शीट येईल ती पापड मशीनमध्ये लावावं लागते. असं दोनदा मळून घेतल्यानंतर तुम्हाला आता शीट लावायचं. आता पुढचा डेमो दाखवतो. आता ही शीट बनते बघा, किती सारखी एकसारखी आणि मऊसर शीट बनते बघा. आता हे नागलीचं पीठ आहे. तुम्हाला पाहिजे तशी हे जी लिव्हर आहे ह्या लिव्हर मधून तुम्ही थिकनेस कमी जास्त करू शकताय. आता पहा पापड कसा व्यवस्थित पातळ येतोय. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही थिकनेस ऍडजस्ट करू शकताय. एकदम सायलेंटली मशीन चालते, व्हायब्रेशन नाही, नॉईज नाही. या मॅडम तुम्ही इकडं सांगा मॅडम कसं आहे पापड, थिकनेस सांगा कशी आहे. हा पापड बनलेला बघा कसा आहे. Okay thickness.